नागपूर विभागाचे शिक्षण उपसंचालक उल्हास नरड, सहाय्यक संचालक दीपेंद्र लोखंडे व नागपूर विभागातील 6 जिल्ह्याचे सर्व प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी मनपाच्या PM Shri Savitribai Phule उच्च प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय येथे सदिच्छा भेट देऊन आजपर्यंत झालेल्या शिक्षण सप्ताहामधील उपक्रमांची माहिती जाणून घेतली. यावेळी मान्यवरांनी शाळेच्या प्रगतीबद्दल अभिनंदन केले व शाळेतील उपक्रमांचे कौतुक केले. शाळेतील विविध उपक्रमांची माहिती घेतल्यानंतर त्यांनी विद्यार्थी शिक्षकांशी मुक्त संवाद साधला. विद्यार्थ्यांशी बोलून त्यांच्या शाळेबद्दलच्या अनुभवांचे मत घेतले. तसेच सर्व वर्गांना भेटी देऊन प्रश्नोत्तराद्वारे विद्यार्थ्यांची गुणवत्ता जाणून घेतली. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक नागेश नीत यांच्या कार्याचे पाहुण्यांनी विशेष कौतुक केले. त्यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली शाळेतील सर्व शिक्षकांच्या मेहनतीने शाळेची प्रगती होत असल्याचे मान्यवरांनी नमूद केले.